Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी सापुतारा महामार्गावरील पासाेडीपाडा इथं उदय पेट्रोल पंपासमोर रविवार दिनांक 28 रोजी रात्री 8:45 वाजता चारचाकी GJ 21 CC 6168 व दुचाकी MH 15 JT 9773 यात अपघात झाला असून दुचाकीस्वार पंकज गुलाब पवार, वयवर्ष 26, राहणार बोरगाव, तालुका सुरगाणा हा ठार झाला. वणी येथून सापुताराकडे जाणारे चारचाकी वाहन व हतगडकडून बोरगावकडे येणाऱ्या दुचाकीत धडक झाली. यात अपघातात दुचाकीस्वार गंभीर झाला असता त्याला बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. पंकज पवार प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी वणी येथे हलवण्यासाठी बोरगाव येथील आरोग्य केंद्रातील 108 रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याने जवळपास अर्धा ते पाऊण तास उशीर झाला. यानंतर 102 रुग्णवाहिकेमधून वणी येथे नेण्यात आले, परंतु वणी आरोग्य केंद्रात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. बोरगाव हे महामार्गावरील मोठे गाव असूनही या ठिकाणी 108 रुग्णवाहिका कायमस्वरूपी राहत नाही. याबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात मोटार अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन बागुल, मांगू भोये तपास करत आहेत. मृत युवकाच्या पश्चात आई, वडील, पत्नी, लहान 7 महिन्याचा मुलगा असा परिवार आहे. रुग्णवाहिका डॉक्टर उपलब्ध करावा. बोरगाव येथील 108 रुग्णवाहिका व 20 ते 25 दिवसांपासून दुरुस्तीसाठी नेण्यात आली आहे, परंतु व्यवस्था न केल्याने रुग्णांना नाशिक इथं पर्यायी व्यवस्था केली जाते आहे. 3 महिन्यापासून 108 रुग्णवाहिकेवर डॉक्टर उपलब्ध नाही. बोरगाव इथं त्वरित 108 रुग्णवाहिका डॉक्टर उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी सचिन राऊत, अध्यक्ष, आसरा फाउंडेशन बोरगाव यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.